नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत गोड पदार्थामधली महाराष्ट्राची राणी म्हणजे पुरणपोळी. तर ही पुरणपोळी बनवण्यासाठी काही ट्रिक मी इथे वापरल्या आहेत, त्यामुळे ही पुरणपोळी अतिशय मऊ लुसलुशीत झाली आहे. अगदी दोन दिवस देखील ही पोळी अशीच मऊ राहते. तुम्हालाही अशीच पुरणपोळी बनवायची आहे ना? चला तर मग आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. आता ही आपल्याला स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच पोळी बनवत असाल तर अशाच पद्धतीने वाटी किंवा पेल्याच्या मापानेच आपण डाळ घ्यायची, त्यामुळे आपलं प्रमाण हे चुकत नाही, पोळी एकदम परफेक्ट तयार होते. तर आपण ही आता डाळ धुवून घेतली आहे. आता ह्या डाळीमध्ये आपण पाणी टाकून अर्धा तास अशी हीच भिजत ठेवायची आहे. डाळ भिजत ठेवल्यामुळे डाळ ही पटकन शिजते, वेळ जास्त लागत नाही. तर आपण ठरवलं आहे की आज पुरणपोळी बनवायची, तर त्या अगोदर आपण ही डाळ अशी भिजत ठेवायची, म्हणजे आपलं कामसुद्धा पटकन होते. अर्धा तास झाला, आता ही डाळ चांगली भिजली आहे. मी परत एकदा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी एक पातेले गॅसवर ठेवले आहे, त्यामध्ये ही सगळी डाळ टाकून घेते आहे. आता काय झालं माहिती आहे का, आज नेमकाच मी व्हिडिओ बनवायला घेतला आणि माझा कुकर हा खराब झाला. ॲक्च्युली मी कुकरमध्येच ही डाळ शिजवणार होती, पण असा प्रॉब्लेममुळे मी आज पातेल्यामध्ये ही डाळ शिजवते आहे. डाळ शिजवताना आपण पाणी यामध्ये डाळ पूर्ण बुडेल इतकं पाणी टाकलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद पावडर मी टाकली आहे. तेलामुळे सुद्धा आपली डाळ पटकन शिजते. तर ही डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी दोन वाट्या हे गव्हाचे पीठ घेतले आहे. इथे तुम्ही एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचे पीठ घेतले तरी चालेल. चवीपुरते मीठ आणि हळद पावडर टाकून यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पहिल्यांदा आपण पीठ मळून घेणार आहोत. आता मी इथे पीठ मळण्याची जी पद्धत वापरणार आहे ना, त्यामुळे अगदी तुम्ही गव्हाचे पीठ जरी वापरले ना तरी तुमची पोळी एकदम मऊ लुसलुशीत होणार आहे, ही गॅरंटी मी देते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच वापरायचं आहे. आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, त्यापेक्षा आपल्याला हे थोडंसं पातळ एकदम पीठ असं लवचिक तयार करायचं आहे. आता मी येथे तेल टाकून परत एकदा चांगलं मळून मळून घेणार आहे. कधीही आपल्याला कोणता पदार्थ मऊ लुसलुसीत बनवायचा असेल तर तेल हे पिठामध्ये अगोदर टाकायचं नाही आहे. पीठ सगळं मळून झाल्यानंतर तेलाचा वापर करायचा आणि पिठामध्ये तेल टाकून छान असं मळून घ्यायचं. थोडी आपल्याला मेहनत तर करावीच लागणार आहे. कोणतीही गोष्ट आपल्याला चांगल्या परफेक्ट पाहिजे असेल तर थोडी मेहनत करावीच लागते की नाही. तर आपण अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजणारच आहे पीठ किती छान आपलं तयार झालं आहे. आता हे आपल्याला एक तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. पोळी बनवण्यासाठी ही देखील एक ट्रिक महत्त्वाची आहे.
तर आपण आता पाहूया आपली डाळ शिजली आहे का. डाळ शिजवताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. डाळ ही अशी दाबल्यानंतर पूर्ण त्याचं पीठ तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने डाळ शिजल्यानंतर आपण गॅस बंद केला आहे आणि एका चाळणीमध्ये आता ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यातलं पाणी हे सगळं निघून जाईल. कुकरमध्ये डाळ शिजवायला आणि पातेल्यामध्ये डाळ शिजवायला जास्त काही वेळेचा फरक पडत नाही, पण आपण पातेल्यामध्ये जर डाळ शिजवली तर त्याचं जे पुरण तयार होतं त्याची चव ना एकदम अप्रतिमच लागते. हे खाली पाणी शिल्लक राहिलं आहे ना, तर त्याचा उपयोग आपण कटाची आमटी बनवताना करणार आहोत. आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे परत गूळ टाकून. तर त्यासाठी मी परत पातेलं ठेवलं आहे गॅसवर, त्यात एक चमचा तूप टाकलं आहे आणि ही डाळ यामध्ये सगळी टाकून घेते आहे. आता एक वाटी मी इथे डाळ वापरली आहे, तर मी एक पाऊण वाटी गूळ घातला आहे यामध्ये. तर इतका गूळ आपल्या ह्या डाळीसाठी परफेक्ट आहे. जर तुम्ही यापेक्षा जास्त गोड खात असाल तर थोडंसं जास्त गूळ वापरला तरी चालेल. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना आपण थोडंसं मीठ हे वापरायचं असतं, त्यामुळे छान अशी चव पदार्थाला येते. येथे गूळ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं. आता डाळ ही आपली पटकन बारीक होण्यासाठी आपण हे मॅशर वापरणार आहोत. मॅशरने जर डाळ आपण अशी मॅश केली तर पटकन ही डाळ मॅश होते आणि पुरण वाटण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. ही सुद्धा ट्रिक खूपच महत्त्वाची आहे. तर आपलं पुरण आता अशा पद्धतीने बारीक झालं आहे बघा. आता पुरण शिजलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण हा चमचा मध्ये असा उभा करणार आहोत. जर उभा राहिला तर आपलं पुरण शिजलं आहे. तर यामध्ये आपण आता वेलची आणि जायफळची पावडर टाकली आहे. ही पावडरसुद्धा आपल्याला पुरण शिजल्यानंतरच टाकायची, त्यामुळे आपल्या ह्या पुरणाला छान असा स्वाद शेवटपर्यंत राहतो. आता आपण हे पुरण चाळणीच्या साहाय्याने छान असं वाटून घेणार आहोत. पुरण यंत्र किंवा चाळणीने हे वाटल्यानंतर पटकन वाटलं जातं आणि ही प्रोसेससुद्धा आपल्याला गरम गरम असतानाच करायची आहे, म्हणजे पटकन आपलं पुरण हे वाटलं जातं. आता इथे सुद्धा आपण ही डाळ मॅश करून घेतली होती, त्यामुळे आपलं पुरणसुद्धा पटकन वाटलं जातं आहे, जास्त वेळ लागत नाही आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या जर लक्षात ठेवल्या आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर पुरणपोळी बनवण्यासाठी तुमचा कोणीही हात धरू शकणार नाही आहे, हो की नाही? मस्तपैकी आपले पुरण हे तयार झाले आहे. आता आपण काय करणार आहोत, तर पोळी आता बनवायला घेणार आहोत. परत एकदा आपण तेलाचा हात लावून हे पीठ परत मळून घेणार आहोत. तसंही आपलं पीठ हे छान असं मऊसूतच झालं आहे, पण परत एकदा तेलाने याला परत मळून घ्यायचं आहे.
एक छोटासा गोळा घ्यायचा पिठाचा, परत तेलाने तो छान असा मळून घ्यायचा हातावरती. छान त्याची अशी पारी तयार करायची. पारी बनवल्यानंतर आपल्याला जे पुरण असतं ते त्यामध्ये टाकायला खूपच सोपं जातं. पारी म्हणजे अशी छोटीशी वाटी तयार करून घ्यायची. या पिठाची अशी वाटी तयार करून झाल्यानंतर पुरणाचा एक गोळा घ्यायचा. ज्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पुरण भरायचं आहे तितक्या प्रकारचा गोळा घ्यायचा आणि ह्या वाटीमध्ये हा घालून घ्यायचा. आता आपल्याला ह्या वाटीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला असा गोळा तयार करायचा आहे. जर पीठ आपल्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं सुक्कं पीठ घ्यायचं. आता हे पीठ मी इथे तांदळाचं वापरलं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यानंतर आपली पोळी लाटायला खूपच इझिली जातं. आता एक्स्ट्राचं पीठ आपल्याला पाहिजे तर काढून घ्यायचं, नाहीतर तिथेच दाबायचं.
अशा पद्धतीने आपला हा गोळा तयार झाला आहे. आता हा गोळा आपण हाताने छान असा प्रेस करून घेणार आहोत. असे केल्याने आपले भरलेलं पुरण हे चौबाजूने व्यवस्थितच पोळीमध्ये जाणार आहे. आता हलक्या हाताने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. इथे मी तांदळाचं पीठ वापरल्यामुळे हे इझिली आपल्याला पोळी लाटता येते. पटकन ही पोळी सरकते, चिटकत नाही पोळपाटाला.
आपण जे पीठ तयार केलं होतं ते इतकं परफेक्ट झालं आहे की आपण पोळी लाटली आहे तरीसुद्धा आपली पोळी कुठेही फुटली नाही आहे. मस्त अशी परफेक्ट आपली पोळी तयार झाली आहे. अशा पद्धतीने पीठ तयार केलं तर नक्कीच पोळी आपली छान तयार होणार आहे. चला तर आपली पोळी आता लाटून झाली आहे. आता आपण भाजून घेणार आहोत. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यावर थोडंसं तूप टाकून घेतलं, पोळी टाकून घेतली. थोडीशी भाजल्यानंतर आपण पलटी करून घेतली आहे. बघितलं आपली पोळी कशी टम्म फुगली आहे. आता याला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने ही पोळी छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. पोळी भाजताना सुद्धा जास्त वेळा ती पलटी करायची नाही. अगदी दोन तीन वेळा जरी पलटी केली तरी आपली पोळी ही छान भाजली जाते. अशा पद्धतीने आपण ही पोळी भाजून घेतली आहे. छान अशी आपली पोळी भाजली आहे. सगळ्या पोळ्या मी भाजून घेतल्या आहेत. मस्त अशा मऊ लुसलुशीत आपल्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला हा पोळीचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, कमेंट्स नक्की नक्की करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. या पोळीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की नक्की शेअर करा. तुमचा लाईक आणि तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहे. मी तुमच्यासाठी पुन्हा नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तर आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.